नमस्कार मंडळी, मी संकेत तुमच्यासाठी घेऊन आलो पुन्हा एकदा एक खास व्हिडिओ. ऑफिसला पोचलो मी, केव्हाच पोचलो आहे, पण आता आलो आहे कॉफी प्यायला. फ्रेंडची वाट बघतोय, तो येतोय ना, त्यामुळे कॅन्टीनमध्ये बसलो आहे खाली. कॉफी घेतल्याशिवाय दिवस जाणारच नाही. तर चला कॉफी घेऊया. कॉफी घेऊन आलो डेस्कवर आताच. आता थोडं काम चालू करतो. चला तर. तर कॅन्टीनमध्ये आलो मी आता चहा प्यायला, आणि धीरज पण आले सोबत, दाखवतो मी तुम्हाला. हे धीरज आहे. आज आमच्या कॅन्टीनमध्ये ड्रॅगन फ्रूट होतं. ड्रॅगन फ्रूट बरं आहे, ड्रॅगन फ्रूट आवडतं मला. नमस्कार मंडळी, खाली खूप थंडी लागत होती, त्यामुळे म्हटलं जरा वरती येऊन बसूया, कारण का ह्या टायमिंगचा जो व्ह्यू आहे ना मुंबईचा, तो ऑफिसच्या टेरेसवरून खूप छान दिसतो. त्यामुळे मी वरती येऊन बसलो थोडं, म्हणजे माइंड पण फ्रेश होईल. ह्या टायमिंगला ना टेरेसवरती कोणीच नसतं, सगळेजण येतात ना ते चार वाजता येतात, कारण का चार वाजता आमचा टी ब्रेक असतो ना, तर सगळे चहा घेऊन वरतीच येतात. त्यामुळे मी तर कधी चार वाजता येत नाही इकडे वरती. मध्ये मध्ये आलेलो पण त्याच्यानंतर नाही आलो. मी आज आलो इथे वरती, कारण का जरा माइंड पण फ्रेश होता आणि आतमध्ये खूप थंडी पण लागत होती त्यामुळे. आणि ह्या टायमिंगला आला ना की थोडं बरं वाटतं, म्हणजे ह्या टायमिंगचा व्ह्यू खूप छान दिसतो ऑफिसच्या टेरेसवरून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट पण ऐकू येत आहे आणि एकदम आरामात मी असं बसवू शकतोय. तुम्हाला ती मागे लोधाची बिल्डिंग दिसते ना, त्याच्या बरोबर बाजूला अंबानीचा बंगला आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये अंबानीचा बंगला दाखवला आहे, जर तुम्ही बघितला नसाल ती व्हिडिओ तर प्लीज जाऊन बघा. अजून थोडा वेळ मी इथे थांबलो ना तर मस्तपैकी आमच्या टेरेसवरून मुंबईचं नाईट व्ह्यू दिसेल. पण नाही, मी आता जातो खाली. जर मला टाईम मिळाला तर मी नंतर परत येईन वरती. आता खूप कामं पेंडिंग आहेत. चला तर मग बाय बाय, भेटू नंतर. तर मंडळी आता मी घरी निघालोच होतो, म्हटलं घरी जायच्या अगोदर एकदा नाईट व्ह्यू बघून जाऊया आपण टेरेसवरून. खूप छान दिसतोय नाईट व्ह्यू, तुम्हाला पण दाखवतो. चला तर मग. तर मंडळी हा होता आमच्या ऑफिसवरून दिसणारा मुंबईचा नाईट व्ह्यू. आणि इथे आमच्या टेरेसवरती ना छोटे छोटे लॅम्प लावले, बघू शकता.
तर मी आता निघतोच आहे ऑफिसमधून, कारण का मला विरार ट्रेन पण पकडायची आहे. तर चला भेटूया लवकरच, बाय बाय. ऑफिसमधून निघालो आता, सोबत धीरज आहेत आज, नाही तर नेहमी एकटाच असतो, कारण का विरार ट्रेन पकडायची असते ना, आणि विरार ट्रेन पकडायच्या गडबडीमध्ये एकटाच निघतो. कारण का एक ट्रेन गेली ना की त्याच्यानंतर परत ए सी ट्रेन येणार, ए सी ट्रेन गेली की पुन्हा एक दुसरी ए सी ट्रेन जाणार, मग तेवढा वेळ वेट करायला लागतो आणि त्या वेटच्या चक्करमध्ये ना गर्दी वाढत जाते, त्यामुळे मग लवकर निघायला लागतं. पण आज
म्हणून सांगतो, एसी ट्रेनचा पास काढ.
आता सॅलरी झाल्यावर ए सी ट्रेनचा पास काढेन, म्हणजे कधी पण जा, नॉर्मल ट्रेननी पण जाऊ शकतो मी फर्स्ट क्लासमध्ये. पण दिवसभर फर्स्ट क्लासमध्ये खूप गर्दी असते नॉर्मल ट्रेनला. चला तर जाऊया, कारण का ए सी ट्रेन पक ए सी ट्रेन आहे, नॉर्मल ट्रेन पकडायची आहे मला आज. ग्रँट रोडवरून चढायला मिळत नाही ना, त्यामुळे मी मरीन लाईनला आलो आहे. बघूया इथून तरी जागा मिळते का चढायला. नीट उभं राहायला भेटली ना तरी खूप आहे, कारण का बोरिवलीला लोकं उभी राहतात. नालासोपारा पोहोचलो आहे, पूर्ण ट्रेन खालीच होते नालासोपाऱ्याला, आणि मी आज चर्चगेटला गेलो ना बसायला, त्यामुळे मला जागा भेटली. जस्ट विरार स्टेशनला उतरलो आहे, आता ऑटोसाठी आहे उभा, भेटलंच ऑटो जरा वेळात. चला बाय बाय. तर मंडळी मी आता घरी पोचलो आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय मंडळी.